हे नऊ संकेत सांगतात की देव रोज तुमच्या घरी येतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. एक. देवपूजा करत असताना अचानक दिव्यामध्ये फूल तयार होणे. दोन. देवपूजा करताना डोळ्यातून अश्रू येणे. तीन. देवासमोर बसले असता अचानकपणे शरीरात कंपने जाणवणे. आपल्या सर्वांची कोणत्या ना कोणत्या देवतेवर श्रद्धा असते. आपण त्या देवतेची दररोज मनोभावे पूजा करतो, साधना करतो आणि कधीकधी ही साधना फलास येते आणि देवता आपल्या घरात वास्तव्य करू लागतात. देवता जेव्हा आपल्या वास्तूमध्ये वास करू लागतात तेव्हा हा वास अदृश्य स्वरूपात असतो. मात्र या देवतेकडून काही संकेत आपल्याला प्राप्त होतात. असे संकेत आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर करून कॉमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. एक. जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असता. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही वाईट कर्मांमुळे तो परत येतो, कारण त्यावेळी लोकांनी काही चुका केलेल्या असतात. दोन. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरात देव राहतो, पण त्यांना स्वतःलाच याची जाणीव नसते आणि ते स्वतः त्यांचा अपमान करून त्याला परत पाठवतात. म्हणे मी रोज देवाची पूजा करतो, पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुमच्या या सर्व कृतीमुळे तुमचा देव क्रोधित होतो. म्हणून मी आज तुम्हाला या लेखामध्ये या लक्षणांची सविस्तर माहिती सांगणार आहे, ज्या ज्याद्वारे तुम्ही स्वतः समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे. तीन. जर तुम्हाला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर शरीरामध्ये कंपन जाणवत असेल, शरीर सूक्ष्मरित्या थरथरत असेल, तर हा सर्वात मोठा संकेत आहे की आपल्या घरामध्ये देवीदेवतांचा वास निर्माण झालेला आहे आणि त्यांच्या कृपेने सर्व काही शुभ व मंगल होणार आहे. अशा प्रकारची कंपनं सूर्यास्ताच्या वेळीसुद्धा जाणवू लागतात. चार. जर या दोन वेळेला तुमच्या शरीरात कंपनं जाणवत असतील तर हा सर्वात मोठा संकेत आहे देवीदेवतांच्या वास्तव्याचा. अनेकदा आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांची जाणीव होते की आता ही गोष्ट नक्की घडणारच आहे. अनेक जणांना असा अंदाज येतो आणि हा अंदाज खरासुद्धा ठरतो.
जर तुम्हालाही भविष्यातील घटनांचा अंदाज तुम्ही सांगू शकत असाल तर हा सुद्धा संकेत आहे की देवी देवतांच्या कृपेने तुम्हाला ही एक दैवीय शक्ती प्रदान केलेली आहे. पाच. अजून एक फार मोठा संकेत, आपल्या घरावर कितीही मोठं संकट होऊ द्या, अशा संकटसमयी तुम्ही तुमच्या देवतेवरची श्रद्धा, विश्वास कमी होत नसेल तर हा सुद्धा एक खूप मोठा संकेत आहे की ही बुद्धी तुम्हाला त्या देवानेच दिली आहे. आपल्या घरात वादविवाद भांडणे असतील आणि ही भांडणे वादविवाद संपून प्रेम वाढीस लागलेलं असेल तर हा सुद्धा संकेत असतो की देवी देवता आपल्या घरात वास करत आहेत. सहा. अनेक जणांना स्वप्नामध्ये लहान एक छोटीशी सुंदर मुलगी जणू साक्षात महालक्ष्मीचे रूप असल्याप्रमाणे दिसते. तुमच्या स्वप्नात अशा छोट्याशा मुलीचे वारंवार दर्शन होत असेल तर हा सुद्धा संकेत आहे की देवी देवतांची कृपा तुमच्यावर होत आहे. सात. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये एक प्रकारचा विशिष्ट असा सुगंध निर्माण होणे, फुले नाहीत किंवा फुले आहेत मात्र ती तितके सुगंधी नाहीत, मात्र तरी तुम्हाला मनमोहक मनाला मोहून टाकणारा सुगंध जाणवत असेल तर हा देखील संकेत असतो देवीदेवतांच्या आपल्या घरातील वास्तव्याचा. आठ. आपल्या स्वयंपाकघरामध्ये घरातील गृहिणी जे काही बनवेल ते स्वादिष्ट चवदार बनत असेल तर आपल्यावर माता अन्नपूर्णा प्रसन्न आहे हे समजून जा आणि घरात देवीदेवतांचा वास नक्की आहे असे जाणून घ्या. हे आहेत आठ संकेत ज्यांच्याद्वारे आपण समजू शकतो की देवीदेवतांचा वास आपल्या घरी आहे आणि आपण लवकरच त्यांच्या आशीर्वादाने श्रीमंत होणार आहात. नऊ. काळ्या मुंग्यांच्या बाबतीत ज्योतिषशास्त्र असे मानते की काळ्या मुंग्या ह्या एक शुभ संकेत आहे. जर अशा काळ्या मुंग्यांचा वावर आपल्या घरात जर दिसू लागला तर येणाऱ्या काळात काहीतरी नवीन चांगला बदल घडून येणार आहे ह्याचा तो संकेत आहे. ह्या मुंग्यांना आपण कधीही चुकूनही मारू नये. ह्या उलट त्यांना तुम्ही घरातील थोडे पीठ व त्यात पिठी साखर हे खाऊ घालावे. ह्यामुळे आपल्याला सहस्र अन्नदानाचे फळ आपल्याला प्राप्त होते, कारण त्या हजारो मुंग्या असतात व त्या ते पीठ खातात. अशा प्रकारे त्या जीवांना तृप्त केल्याचे समाधान आपल्याला मिळते. ज्यांच्या डोक्यावर कर्ज आहे त्यांनी काळ्या मुंग्या घरात निघताच हे पीठ व साखर मिक्स करून खाऊ घाला. ह्यामुळे कर्जाच्या समस्या बऱ्याच अंशी कमी होतात.
काही सूक्ष्म निरीक्षणे ज्योतिषशास्त्रात करण्यात आली आहेत, जसे की जर ह्या काळ्या मुंग्या घरातील उत्तर किंवा दक्षिण दिशेकडून आल्या तर ते शुभ संकेत आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आपल्याला आवडल्यास, हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.